नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपलं हे चॅनेल जे आहे ते नवीन आहे. Neelam fashion creation या चॅनेलला जसं तुम्ही सपोर्ट केलेलं आहे तसंच या चॅनेललासुद्धा तुम्ही सपोर्ट करायचा आहे. अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला अगदी मापे घेण्यापासून कटिंग स्टिचिंगपर्यंत सर्व ब्लाऊजचं मी या चॅनेलमध्ये तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची अगदी सविस्तर, अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला मापे घ्यायला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज जे आहे जसं मापाचं ब्लाऊज आलेलं आहे तसं सेम ब्लाऊज जे आहे ते तयार झालं पाहिजे. तर त्यासाठी पहा, मी इथे एक ब्लाऊज मापाला घेतलेला आहे आणि मापे कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि कोणकोणती मापे घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मापे काय घ्यायची आहेत हे पाहूया. इथं जे मी काही सर्व लिहून घेतलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा एका नोटमध्ये लिहून घ्या. तर पहा, उंची म्हणजे ब्लाऊजमध्ये आपण कोणकोणती मापे घेणार आहे हे मी सांगत आहे. पहिल्यांदा घ्यायची आहे उंची, छाती, कमर, पुढचा गळा घ्यायचा आहे, मागचा गळा. इथे मी मागचा गळा वरून मोजत नाही, मागची गळ्याची जी पट्टी असते ती मोजत असते, कारण कस्टमरला जी पट्टी तयार आहे तेवढीच पट्टी हवी असते. कारण आता एवढ्या वर्ष मी शिवते तर यावरून मला कस्टमर माझ्याकडे जे येतं ते सांगतं की जी पट्टी आहे ती तेवढीच मला तयार हवी आहे. तर त्यानुसारच मी काय करते, पट्टी जी आहे ती मोजत असते. शोल्डरची पट्टी किती आहे हे सुद्धा मोजायची, हुक पट्टी किती आहे हे सुद्धा मोजायची, क्रॉस पट्टी, कटोरी किती आहे पाहायचं, बाही, दंडघेर आणि मुंडाघेर. या पद्धतीने तुम्ही सुद्धा सर्व मापे जी आहेत ती घ्यायची आहेत ब्लाऊजवरून. मापे घेण्याआधी पहा, हा एखादा ब्लाऊज जो तुमच्याकडे आलेला आहे तो असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. पहा, असा पसरवायचा. सर्व हुकं जी आहेत ती लावून घ्यायची. पहा, या पद्धतीने सर्व हुकं जी आहेत ती लावून घ्यायची आहेत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. तर असा ब्लाऊज असा उलटा करायचा आणि उंची मोजायची आहे. तर शोल्डर जे आहे इथे हे पाहायचं. पहा, इथे शोल्डर जोडलेला आहे. इथे असं फिक्स हे जे शोल्डर जोडलेलं असतं ते असं पकडायचं व्यवस्थित आणि असा ब्लाऊज व्यवस्थित करायचा आणि इथून ब्लाऊजची उंची पाहायचं. आता थोडंसं आपल्याला इथं ओढायचं आहे. 3.75 इंच इथं ब्लाऊजची उंची आहे, तर आपण इथं घ्यायची 14 इंच. पाव इंच वाढवलं तरी काही फरक पडत नाही. तर लगेच इथं आपल्याला लिहून घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची जी आहे ती 14 इंच आहे. आता पाठीमागला भाग आपण मोजत आहे, म्हणजे सर्व मापे आपण पाठीमागच्याच भागाची घ्यायची. मग आता पहा इथे ही जी पट्टी आहे ती किती आहे हे पाहायचं. 3 इंच ही आपली जी पट्टी आहे ती आहे. तर आपण इथं लिहिलेलं आहे मागची गळा पट्टी, तर ते 3 इंच इथं लिहून घ्यायचं. तिसरं माप असतं आपलं मुंढा. इथे पहा मुंढा आपल्याला घ्यायचा असतो. इथं फिटिंगची शिलाई जी कुठं आहे ही पाहायची. असा अगदी व्यवस्थित मुंडा करायचा. ब्लाऊजसुद्धा या पद्धतीनेच पसरवून ठेवायचा. पहा ब्लाऊज कुठेही गोळा होता कामा नये. तर या पद्धतीने इथं मी पहा मुंडा पसरवला आणि हे शोल्डर मुंडा जे आहे ते या पद्धतीने मोजायचं. किती भरतं हे पाहूया आपण. 7.25 इंच आपला इथं मुंडा भरत आहे. तर मुंडा घेर कुठं आहे इथे पाहायचं आणि इथे आपण मुंडा घेराचं माप जे आहे 7.2 म्हणजे 7.25 इंच हे लिहायचं आहे. आता बाकीची सर्व जी मापे आहेत ते आपल्याला पुढल्याच भागावरून घ्यायचे. तर असा ब्लाऊज जो आहे तो पुढं सरळ करायचा. पहा असा व्यवस्थित करायचा. इथे हा भाग असा वरती वगैरे झाला नाही पाहिजे, असा सरळच असला पाहिजे. या पद्धतीनेच आपण मापे घ्यायची. सर्वात पहिल्यांदा चेस्टचं मार्किंग घ्यायचं आहे. तर एक पद्धत असते पहिली, ही जी हुकपट्टी आहे पहा इकडे हुक आहेत, तर त्या हुकाकडून असं मोजायचं. किती आलं? 8 इंच. आणि जर एक भाग कधी कधी काय असतं, एक भाग मोठा असतो एक भाग छोटा असतो, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, असा ब्लाऊज जो आहे तो मोजायचा आहे. तर इथे बरोबर 16 इंच म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो 32 साईजचा आहे. 16च्या डबल किती झाला? 32 आणि त्याचा चौथा भाग 8 इंच येतो. लगेचच मी इथं हुकपट्टी किती आहे हे चेक करणार आहे. 7 इंच आपली हुकपट्टी आहे, तर 7 इंच इथं मी लिहून घेतलं. क्रॉसपट्टी पाहायची लगेच. पावणे इथे पहा 2.75 इंच आहे. इथे हे शिवलेलं आहे, इथून 2.75 इंच आहे आणि या बाजूला आहे 2.25 इंच, इथं 2.25 इंच आहे. इथे लिहून घ्यायचं आपल्याला क्रॉसपट्टी किती तयार आहे त्यांची, 2.7 आणि 2.2 अशी आपली ही क्रॉसपट्टी तयार आहे. तर ती सुद्धा लिहून घ्यायची. लगेचच कटोरी मी मोजणार आहे. कटोरीसुद्धा मोजताना जी हुकाची बाजू असते, हुक लावलेली, त्या साईजचीच आपल्याला कटोरी मोजायची. तर 5.25 इंच इथं आपली कटोरी आहे. पहा बरोबर 5.25 इंच इथं नाही, पहा इथं आहे हा भाग, तर 5.25 इंच कटोरी आहे. तर ते सुद्धा मी इथं 5.25 इंच लिहून घेते. 5.25 इंच म्हणजे 5.2. पुढचा गळा पहा इथं शोल्डर जोडलेलं जे आहे ते असं व्यवस्थित करायचं आणि पुढचा गळा मोजायचा आहे. आता इथे मला हा गळा जो आहे तो खूप लहान वाटत आहे, 5 इंचच फक्त गळा आहे इथं. तर कस्टमरला तुमच्या 5च इंच गळा हवा असेल तर तुम्ही सरळ सरळ इथं 5च इंच लिहायचं आहे. मी 5.5 इंच इथं गळा घेणार आहे पुढचा. जर अजून एकदा सांगते, जर तुमच्या कस्टमरला 5च इंच गळा हवा असेल तर तुम्ही 5च इंच गळा घ्यायचा आहे.
शोल्डर पट्टी मोजायची. इथे हे शोल्डर जे आहे हे मोजायचं. 2.5 इंच आपली शोल्डरची पट्टी आहे, तर ही सुद्धा मी इथं 2.5 इंच असं लिहून घेते. बाही मोजूया लगेचच. बाही अशी पसरवायची. इथे शोल्डर हे जोडलेलं आहे. इथून पहा 10.5 इंच आपली बाही आहे, तर मी बाही सुद्धा 10.5 इंच इथं लिहिते. 10.5 इंच. दंडघेर आपल्याला मोजायचं आहे, तर बाही उलटी करायची अशी आणि पहा इथं दंडघेर किती आहे, 4.75 इंच दंडघेर आहे. इथे तुम्ही पाहू शकता. ब्लाऊज उलटाच करायचा आणि मग दंडघेर मोजायचा आहे. 4.75 इंच म्हणजे 4.7 आपला हा दंडघेर आला. आता राहिलं माप कोणतं, कमरेचं, तर ते कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. हे जे हुकं आहेत ब्लाऊजची ते काढून घेऊ आधी अशी पूर्ण गोलमध्ये आपल्याला कंबर मोजायची. आता ही हुक आहे, हुक आपल्याला मार्जिनमध्ये पकडायचं आहे, मेजरमेंटमध्ये घ्यायचं आहे. लुकपट्टी नाही घ्यायची, लुकपट्टी नेहमी एक्स्ट्राची पट्टी असते म्हणून ती घ्यायची नाही. तर पहा असं या पद्धतीने आपण कंबर जी आहे ती गोल 26.5 इंच. तर इथं आपण लगेच लिहून घ्यायचं 26.5 इंच आपली कंबर आहे. या पद्धतीने तुम्ही जी मापे आहेत ती अगदी सर्व जशी मी सांगितली तशी सगळी मापं परफेक्ट अशी घ्यायची आहेत. म्हणजे पहा हुक पट्टी, शोल्डर पट्टी, क्रॉस पट्टी आपण का मोजलं, तर जसं कस्टमरचं ब्लाऊज आहे त्याच पद्धतीनं आपलं सुद्धा ब्लाऊज तयार व्हायला पाहिजे. जेव्हा आपण याचा पेपर कटिंग करू त्यावेळेस आपल्याला यामध्ये काय वाढवायचं आहे हे मी आता लगेचच सांगते. उंचीमध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं असतं, तर आपण कटिंग करताना 15 इंचावरती उंची कटिंग करणार, कारण शोल्डरमध्ये वरती अर्धा इंच जातं आणि कंबरपट्टीला अर्धा इंच जातं. छाती आहे 32, तर त्याचा चौथा भाग झाला 8. त्यामध्ये तुम्हाला जर 2 इंच मार्जिन मिक्स करायचं असेल तर तुम्ही 2 इंच करा, मी 1.5 इंच मिक्स करते. 1.5 इंच आपलं मार्जिन हवं आहे म्हणून मग हे किती झालं, 9.5 इंच झालं. याचा चौथा भाग करायचा आहे तर तो कसा करायचा, हा टेप जो आहे तो पहा 26.5 इंच इथं आलं, 26.5 इंच. तर त्याचा सेंटर करायचा आधी पहा सेंटर. चौथा भाग जर काढता येत नसेल तर या पद्धतीने काढायचा. 26.5 पहा असं टेप दुमडाला तर किती येतंय, 13.25. तर परत आणि एकदा टेप दुमडायचा आणि त्याचा चौथा भाग करायचा आहे. किती येतंय, 6.5 आणि वरती 1 पॉईंट असा येतोय, म्हणजे आपण 6.75 इंच धरायचं. 1 पॉईंट वरती आहे म्हणले तर 6.75 इंच धरायचं. तर 6.5 7 प्लस 1 इंच टक्ससाठी कमरेमध्ये आपण जो टक्स देतो त्यासाठी प्लस 1.5 इंच मार्जिन. किती झाले? 6.75 आणि 1 7.75 आणि हे किती परत 1.5 इंच. तर पहा हे 7.75 इथं आहे, तर हे 1.5 इंच आपण मार्जिन मिक्स करायचं. किती झाले हे 9 आणि हे 9.25 इंच झाले. 9.25 इंच आपलं इथं कमरेमध्ये मार्किंग आलेलं आहे. या पद्धतीने मिक्स करायचं. पुढचा गळा 5.5 आहे, अर्धा इंच मिक्स करून 6 इंच घ्यायचं. शोल्डरमध्ये जातं ना आपलं, त्यासाठी अर्धा इंच आपण इथं घ्यायचं आहे. ही जी पट्टी आहे तिथं आपल्याला स्टिचिंग करण्यासाठी कमरेजवळ लागतं, म्हणून यामध्ये सुद्धा आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे आणि 3.5 इंचवरती ती पट्टी घ्यायची आहे. शोल्डर पट्टीमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच प्लस करून पट्टीचं मार्किंग आपल्याला 3 इंच करायचं आहे, कारण बाही जोडल्यानंतर हे मार्जिन जातं. हुकपट्टी जेवढी आहे तयार तेवढी ठेवायची. यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच, 2.75 इंच आहे तर 3.25 आणि 2.25 इंच आहे तर त्यामध्ये आणि अर्धा इंच मिक्स केल्यानंतर 2.25मध्ये अर्धा इंच मिक्स केले की 2.75 इंच होते. तर ही 2.7 अशी घ्यायची, म्हणजे शिवल्यानंतर एवढीच तयार व्हायला पाहिजे. कटोरी जेवढी आहे तेवढीच घ्यायची. बाही 10.5 इंच आहे तर त्यामध्ये अस्तरची बाही जर कटिंग करत असाल तर 1 इंच मिक्स करून 11.5 इंचावरती घ्यायचं आणि जर साधी बाही बिना अस्तरची असेल तर तुम्ही 1.5 इंच मिक्स करून घ्यायचं आहे. दंडघेर आहे तो ठेवायचा आणि 1.5 इंच मार्जिन ते बाही कटिंग करताना मुंडा घेर जसा आहे तसा घ्यायचा. तर या पद्धतीने मी तुम्हाला सर्व मापे कशी घ्यायची एकदम परफेक्ट अशी सांगितलेली आहेत. नंतर आपण याच ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते पाहणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.